त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं सिलेंडर आहे रेक्सिमिटरचा आत आहे तुम्ही म्हटलं हे बोलता रेग्युरेशन फक्त बनच लागू नव्हतं बाकी त्यांना जात नाही पुढे शोरमावाला आहे वाला आहे वडापाव वाले आहेत सर्व सर्वांचे सिलेंडर चालतात सर्वांचे दोन दोन सिलेंडर चालतात चालू आहे नाही मी बोलते दादा मी एवढ दोन वर्षापासून स्टअप केलंय नवरात्रीला बंद दिवाळीला बंद गणपतीला बंद असं होऊ शकत नाही या रस्त्यावर कोण पैसे नाही घेत दादा विदाऊट पैसे पण लावून देणार नाही जागेवाले स्वतःला शाली समजणार आहे भैया लोक स्वतःला शाली समजणार पाठी माझा तिचा धंदा पण करणार ना दादा पाठी राहून काढणार बा हसणार माझ्यावर माहिती आहे का तुम्हाला हा हे बघाय कुठ का विकणार आहे हा हे येतं बघा बघा दोन लोकांच्या धंदा केंद्राने लोक बसतात इथे सगळे पेवडे लोक बसतात एवढी धंदा केलाय दादा नाही घेतात दादा बरोबर घेऊन रोज हा म्हटलं माझी आईपत नाही तेवढी द्यायची तरी घेतात कोण घेतो महापालिकेवाले कारण सर सर्वांतात पोलिसांच्या जातात केडीएमसी चे जातात तू सर्वांच्या जातात आणि सर्व येऊन मला विचारतो रात्रीच तुला परमिशन भेटली आहे काही तू काम कर गाडी इथे लावून टाकले कारण माझं काय लोकांना भैया लोकांना आपण टपरी भेटतो ना मला इथे टपरी टाकून द्या दादाच टाकतो आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा सा फोटो द्या मला राजसाहेबांनीच पाठवलंय तुला भेटायला जर मला नोट करते ना सर तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच वालवू नाही शकत मला साहेबांनीच पाठवलं त्याचं काय झाला बघून घ्या म्हणून साहेबांनी मला सकाळी पाठवलं तू गाडी टाकली मी बघ मी याचा पॉईंट जाऊन बघू शकतो का आणि परवा जाऊन वॉर्ड ऑफिसरला जो ते, ते बोलले की रोज जेसीपी घेऊन फिरेल मी रोज सर्वांच्या बंद करायला हा तर ऐका ना इलेक्शन काही संपलं मी जेसीपी घेऊन फिरतो आता माझ्याकडे व्हिडिओ एक प्रूफ आहे आली व्हिडिओ काढून गेली आज आली व्हिडिओ पाहिजे सर्वांचे धंदे चालू आणि मी तुम्हाला लिहून देते माझ्याकडून लिहून घ्या गॅरंटी सांगते हे जे इथे जे धंदे लावतात तीस वर्षापासून लावतात चाळीस वर्षापासून लावतात रोज लावेल हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे दीडशे मीटरच्या आत सिलेंडर रोज दिसेल दादा तुम्हाला रोज मी कसं कसं येऊन मी रोज कंप्लेंट टाकू दादा रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू हे सगळं खोटं आहे हे सगळं खोटं इथे जी आत पूर्ण मधुबन गल्ली ही जी पूर्ण गल्ली हे सगळं दीडशे मीटरच्या आत येते ना दादा हे रोज लावते रोज राहते माझ्याकडून येऊन घेण्याचं मी आंदोलनाला बसते दादा हे सगळं खोटं आहे मी जेवढं सांगतो प्रोसेस तुझ्यापासून रोज धंदा करायचा नाही अच्छा राहू द्याच खूप जास्त गरज लागली स्वतः येईन तुझ्यासाठी थोडंसं एक मिनिटासाठी माझ्या लोकांची टपरी कशी टाकली अशी आडवी टपरी टाकली ह्याला हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आत बसवली त्याच्यावरती लावले मालिका ठेव ठीक आहे त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही कुठली प्रॉपर्टी तोडायची नाही आहे का आता हा एवढा पॅच तोंड आहे बरोबर एवढा पॅच कशी काय बसवत आहे तेवढी बसवते बाकी आयुक्तांची साहेब बोलतो ठीक आहे चाल लढायचं नाही रडून व्हिडिओ करायचे नाही मराठी मराठी माणूस हा लढत नाही बिंदास लढायचं नाही कोणी आलं आमच्या टीमला बोलो हे सगळे तुझ्या सोबत आहे तरी काही अडचण सॉल्व्हत नाही असं वाटतं मला फोन मला ठाणे वाटायला अर्धा तास लागेल अर्धा तास येईल त्याच्या पुढे मला तुझा एकही रडतानाचा व्हिडिओ आला नाही पाहिजे